M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. एकूण अडीचशे वन लाईनर प्रश्न आहे चालू घडामोडीचे. काल आपण एकशे पंचवीसपर्यंतचे प्रश्न बघितले. आज आपण एकशे सव्वीस ते दोनशे पन्नासपर्यंतचे चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. बघा, एकशे सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, पेन प्रिंटर प्राईज दोन हजार पंचवीससाठी कोणत्या लेखिकेला सन्मानित करण्यात आले? तर लीला अबोलेला. एकशे सत्तावीस नंबरचा प्रश्न बघा, क्लब विश्वचषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकली? तर चेल्सी संघ आहे. बघा, पुढील प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसचा जगातील सर्वोत्तम विमान कंपनीचा पुरस्कार कोणत्या विमान कंपनीला मिळाला? तर कतार एअरवेज या विमान कंपनीला मिळाला. टेस्ला कार कंपनीने भारतात पहिले शोरूम कुठे उघडले? तर मुंबई या शहरामध्ये टेस्ला कार कंपनीने भारतातील पहिले शोरूम उघडले. बघा, चार ट्रिलियन मूल्यांपर्यंत पोहोचणारी जगातील पहिली सार्वजनिक कंपनी कोणती बनली आहे? तर एनव्हिडिया ही कंपनी बनली आहे. बघा, एकशे एकतीस नंबरचा प्रश्न बघा, भारताचा पहिला ए I campus कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यात उभारला जाणार आहे. जागतिक स्तरावर सर्वाधिक पर्यटक आकर्षित करणारा देश कोणता ठरला आहे? तर फ्रान्स हा देश ठरला आहे. नुकतेच कोणत्या राज्याने कृषी समृद्धी योजना राबवण्याची घोषणा केली? महाराष्ट्र. बिहार राज्य सरकारने अलीकडेच सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण देण्यासाठी अधिवास धोरण मंजूर केले? तर पस्तीस टक्के. बघा, एकशे पस्तीस नंबरचा प्रश्न बघा, तरुणांना डिजिटल राजदूत म्हणून सक्षम बनवण्यासाठी कोणत्या सरकारी विभागाने संचार मित्र योजना सुरू केली? तर दूरसंचार विभाग. गोल्डन डोम ही कोणत्या देशाने विकसित केलेली अंतराळ आधारित क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आहे? तर अमेरिका. जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने सुरू केले आहे? तर भारत. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेत देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले? मीरा भाईंदर. कर्नाटक उच्च न्यायालयाने नवे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती विभू बाखरू. एकशे चाळीस नंबरचा प्रश्न बघा, भारतातील पहिले डिजिटल नोमॅड भटके गाव कोणते बनले आहे? तर याक्तेन. भारतातील पहिले डिजिटल नोमॅड भटके गाव याक्तेन हे कोणत्या राज्यात आहे? तर हे सिक्कीम या राज्यामध्ये. जून दोन हजार पंचवीस महिन्यातील I C C player of the month पुरस पुरुष पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर एडन मार्करम.
पुढील प्रश्न बघा, हॉकी प्रो लीग दोन हजार चोवीस पंचवीससाठी पॉलिग्रॉस मॅजिक स्किल पुरस्कार महिला गटात कोणी जिंकला आहे? तर दीपिका शेरावत यांनी जिंकला आहे. पंधरावी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस विजेतेपद कोणी जिंकले? तर झारखंड या राज्याने जिंकले. थेट तेल उत्पादन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरणारे? तर आसाम ठरणारे. बेहदीनखलाम हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा मेघालय या राज्यामध्ये साजरा केला जातो. जागतिक युवा कौशल्य दिन कधी साजरा करण्यात येतो? तर पंधरा जुलै या दिवशी साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव बदलून काय करण्यात आले? तर ईश्वरपूर असे करण्यात आले. पशुधन आणि कुक्कुटपालनाला कृषी दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर महाराष्ट्र. भारतातील पहिला आदिवासी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला? गुजरात. भारतीय निवडणूक आयोगाने ई सी आय अभिनेते नीतू चंद्रा आणि क्रांती प्रकाश झा यांची कोणत्या राज्यासाठी S V double E P icon म्हणून नियुक्ती केली आहे? बिहार. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अजय कुमार श्रीवास्तव. क्रिकेट खेळाडू आंद्रे रसेलने नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली असून तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? West Indies. बघा, एकशे चोपन्न नंबरचा प्रश्न, कोणत्या भारतीय महिला हॉकीपटूने पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकला? दीपिका सेहरावत. देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक लांबीचा तारांचा पूल कर्नाटक राज्यात कोणत्या नदीवर बांधण्यात आला? शरावती नदी. भारतात दरवर्षी कोणत्या दिवशी ए आय कौतुक दिन साजरा करण्यात येतो? सोळा जुलै. जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिन कधी साजरा केला जातो? एकशे अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न बघा, आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली कोणी विकसित केली? D R D O. नुकतेच भारताने कोणत्या दोन बॅलिस्टिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ओडिसातील चांदीपूर येथून घेतली? पृथ्वी दोन आणि अग्नी एक. एकशे साठ नंबरचा प्रश्न बघा, जगातील सर्वात महागडी महिला फुटबॉलपटू कोण बनली आहे? तर Olivia Smith. Industry college premier लीगचे brand अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? युवराज सिंग.
एकशे बासष्ट नंबरचा प्रश्न, ज्युनियर राष्ट्रीय रुग्बी सातच्या अजिंक्यपद स्पर्धेत अठरा वर्षाखालील मुलांच्या गटाचे विजेतेपद कोणी जिंकले? बिहार या राज्याने जिंकले. ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? आंध्र प्रदेश. विशाखापट्टणम येथे दुसऱ्या बिमस्टेक बंदर परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? सर्वानंद सोनोवाल. दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय भूस्थानिक अभ्यासक पुरस्कार कोणत्या संस्थेला मिळाला? I N C O I S या संस्थेला मिळाला. एकशे सहासष्ट नंबरचा प्रश्न बघा, भारताने नुकत्याच कोणत्या देशाला गोवर आणि रुबेला लसीचे तीन लाख डोस पाठवले? बोलिव्हिया या देशाला गोवर आणि रुबेला लसीचे तीन लाख डोस पाठवले. एकशे सदुसष्ट नंबरचा प्रश्न बघा, रायगडच्या पायथ्याशी असलेले निजामपूर या गावाचे नाव बदलून काय करण्यात आले? रायगडवाडी. नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, ते कितवे उपराष्ट्रपती होते? चौदावे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी कोणाकडे आपल्या पदाचा राजीनामा दिला दिला आहे? राष्ट्रपती द्रौपदी द्रौपदी मुर्मू. एकशे सत्तर नंबरचा प्रश्न बघा, तिसरा युनायटेड नेशन नेस नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? केनेडी ओडे आणि ब्रेंडा रेनॉल्ड्स. एकशे एकाहत्तर नंबरचा प्रश्न, शंभर जिल्ह्यांमध्ये शेतीला चालना देण्यासाठी मंत्रिमंडळाने कोणत्या योजनेला मंजुरी दिली? पंतप्रधान धनधान्य कृषी योजना दोन हजार पंचवीस. तेहतीस देशांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यात भारत कितव्या क्रमांकावर आहे? चोवीसाव्या क्रमांकावर आहे. विदर्भातील पहिल्या एकात्मिक स्टील प्लांटचे उद्घाटन कोठे करण्यात आले? गडचिरोली. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतातील प्रक्रिया केलेल्या बटाट्याच्या उत्पादनात कोणते राज्य आघाडीवर आहे? गुजरात. चंद्रा बारोट यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर दिग्दर्शक होते. भा आपल्या भारत देशाने कोणत्या दिवशी राष्ट्रध्वज स्वीकारला? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाने राष्ट्रध्वज स्वीकारला. कोणत्या देशाने युनेस्को या संयुक्त राष्ट्राच्या शैक्षणिक आणि शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्थांमधून बाहेर पडण्याचा नि पडण्याचे जाहीर केले? तर अमेरिका. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर राज्यात कोणती योजना राबवण्यात येणार आहे? कृषी समृद्ध योजना. बघा, एक एकशे एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने अनामलाई व्याघ्र प्रकल्प येथे हॉर्नबिल संवर्धनासाठी भारतातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू केले? तामिळनाडू. तिबेट पठाराचा पूर्वेकडील काठावर कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास सुरुवात केली? चीन.
नुकतेच कोणत्या देशाने मतदानाचे वय अठरावरून सोळा वर्षे केले? ब्रिटन. कोणत्या देशात सोळा वर्षे वयोगटासाठी स्थानिक निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार आहे? स्कॉटलँड आणि वेल्स. ए एस ए एस आयने कोणत्या राज्यातील लुंगफुन रोपईला राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक घोषित केले? मिझोराम. नुकतेच पश्चिम घाटात कोणत्या नवीन लायकन प्रजातीचा शोध लागला? ॲलोग्राफा एफुसोसोरिडिका. देशातील पहिले स्वदेशी बनावटीचे डायव्हिंग सपोर्ट व्हेसल कोणते आहे? I N S Nistar. भारताचे मिग एकवीस हे लढाऊ विमान सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये निवृत्त होत असून याची जागा कोणत्या विमानाने घेतली? मार्क एक ए. मिसेस अर्थ इंटरनॅशनल किताब दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? विधुशिका. यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला? नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. एकशे एकोणनव्वद नंबरचा प्रश्न बघा, रॅन्डस्टड एम्प्लॉयर ब्रँड रिसर्चच्या सर्वोत्कृष्ट कंपनीच्या यादीत कोणत्या कंपनीने प्रथम स्थान पटकावले? टाटा समूह. नासा आणि इस्रोची संयुक्त मोहीम निसार कधी प्रक्षेपित होणार आहे? तर तीस जुलै रोजी होणार आहे. शाश्वत शेतीस प्रोत्साहनासाठी महाराष्ट्र राज्यात कोणती योजना राबवण्यात येत आहे? कृषी समृद्धी योजना. कोणत्या सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये दूध अनुदान योजना सुरू केली आहे? आसाम. फिडे महिला विश्वचषक आर झिरो सिक्स या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? दिव्या देशमुख. फिडे महिला विश्वचषक आर झिरो सिक्स या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला म्हणून इतिहास रचणारी दिव्या देशमुख कुठली आहे? नागपूर. नुकतेच भारताने अपाचे हे लढाऊ हेलिकॉप्टर कोणत्या देशाकडून खरेदी केले? अमेरिका. संत नामदेव महाराज आणि संत जनाबाई यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त कोणत्या धातूच्या विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आले? चांदी. डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? Nitin Gadkari. Henley passport index दोन हजार पंचवीस भारत कितव्या क्रमांकावर आहे? सत्याहत्तर व्या क्रमांकावर. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस भारत कितव्या स्थानावर होता? पंच्याऐंशीवा. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट सर्वात शक्तिशाली आहे, जो दोनशे सत्तावीसपैकी एकशे त्र्याण्णव ठिकाणी व्हिसामुक्त प्रवेश देतो? सिंगापूर.
बघा, दोनशे एक नंबरचा प्रश्न बघा, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये एकशे सत्तावीस देशात भारत कितव्या क्रमांकावर होता? एकशे पाच. शाहीन तीन क्षेपणास्त्र हे कोणत्या देशाचे आहे? त्याची चाचणी नुकतीच अयशस्वी झाली. पाकिस्तान. मालदीवच्या साठव्या स्वातंत्र्यदिनी समारंभासाठी मुख्य अतिथी म्हणून भारताकडून कोण उपस्थित राहणार आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी. आर बी आय वित्तीय समावेशन निर्देशांक मागील वर्षीच्या चौसष्ट पॉईंट दोनवरून कितीवर पोहोचला? सदुसष्टवर पोहोचला आहे. ग्लोबल फायनान्स मॅगझिनने कोणत्या बँकेला दोन हजार पंचवीसमध्ये जगातील सर्वोत् सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून घोषित केले? S B I. आशियाई विकास दृष्टिकोन दोन हजार पंचवीसनुसार जगातील सर्वात वेगवान वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था कोणती आहे? भारत आहे. दरवर्षी कोणत्या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो? सव्वीस जुलै या दिवशी साजरा केला जातो. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतिक कौशल्य अभ्यास केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. दहीहंडी गो दहीहंडी गोविंदांना किती रुपयापर्यंत विमा संरक्षण राज्य सरकारने जाहीर केले? दहा लाख. भारतात सर्वाधिक काळ पंतप्रधान राहणारे दुसरे व्यक्ती कोण बनले? नरेंद्र मोदी. दोनशे बारा नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस कधी जाहीर करण्यात आले? चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अजय शेठ. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण आहे बनल्या आहेत? Uma Kanjilal. Golden voice of Mukesh असे कोणाला संबोधतात ज्याचे नुकतेच निधन झाले? बाबला मेहता. सुलोचना माधव गाडगीळ यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोण होत्या? हवामान शास्त्रज्ञ होत्या. भारत कोणत्या वर्षापर्यंत आपले स्वतःचे अवकाश स्थानक स्थापन करणारे? दोन हजार पस्तीसपर्यंत. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला? सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आला. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्गातील कोणत्या धबधब्यावर बांधण्यात आला? नापणे धबधब्यावर बांधण्यात आला. महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षपदी कोणाची बिनविरोध निवड करण्यात आली? बिनविरोध निवड झाली आहे. रोहित पवार यांची महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? रोहित पवार. मॉर्निंग कन्सल्टने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण ठरले? नरेंद्र मोदी. नुकतेच देशातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? सतरा. नुकतेच देशातील सतरा खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून त्यामध्ये किती महाराष्ट्रातील खासदारांचा समावेश आहे? सात. नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? अमोल पालेकर. गीतांजली श्रीजी यांच्या कोणत्या पुस्तकाला पेन ट्राय ट्रान्सलेट्स पुरस्कार मिळाला आहे? Once Elephants Live Lived Here या पुस्तकासाठी त्यांना ट्रान्सलेट्स पुरस्कार मिळाला आहे. दोनशे सत्तावीस नंबरचा प्रश्न बघा, जाग जागतिक निसर्ग संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? अठ्ठावीस जुलै. फिडे महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? दिव्या देशमुख. फिडे महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख ही कोणत्या राज्याची आहे? महाराष्ट्र. दिव्या देशमुख भारताची कितवी ग्रँडमास्टर बनली आहे? अठ्ठ्याऐंशीवी. पहलगाम हल्ल्यातील दोन दहशतवाद्यांना संपवण्यासाठी भारतीय लष्कराने नुकतेच कोणते ऑपरेशन राबवले? ऑपरेशन महादेव. देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आली? नागपूर. देशातील पहिली ए आय अंगणवाडी नागपूर जिल्ह्यातील कोणत्या गावात सुरू करण्यात आली? वडधामना. भारताच्या अनाहित सिंह यांनी वर्ल्ड ज्युनियर स्क्वॉश चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणते पदक मिळवले? कांस्य. डी आर डी ओने U A V launch प्रोसी precision guided missile V थ्रीची यशस्वी चाचणी कुठे केली? कर्नूल, आंध्र प्रदेशमध्ये. दोन हजार पंचवीसपासून भारत सरकार खत अनुदान देण्यासाठी कोणती प्रणाली वापरत आहे? Direct benefit transfer D B T. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज कोण बनला आहे? जो रूट. भारताची कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर दोन विशेष अभ्यासक्रम तयार करत आहे? N C E R T. नुकतेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? महाराष्ट्र. भारतातील पहिला ए I ready cloud संगणक जिओ पी सी कोणत्या कंपनीने लॉन्च केला आहे? रिलायन्स जिओ. भारतीय सैन्याने अलीकडेच कोणत्या राज्यातील पूर्व सियांग जिल्ह्यात ड्रोन प्रहार सराव आयोजित केला आहे? अरुणाचल प्रदेश. भारतीय लष्करातील माजी सैनिकांना त्यांचे पेन्शन मिळवणे सोपे व्हावे यासाठी संरक्षण मंत्रालयाने कोणती प्रणाली सुरू केली? स्पर्श. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? एकोणतीस जुलै. जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन कधी साजरा केला जातो? तीस जुलै. जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन दोन हजार पंचवीस थीम काय आहे? मानवी तस्करी हा संघटित गुन्हा आहे, शोषण समाप्त करा. नुकतेच भारतीय वंशाचे मेघनाथ देसाई निधन झाले, ते कोण होते? तर अर्थशास्त्रज्ञ होते. रेमोना एव्हेट परेरा या युवतीने किती तास सलग भरतनाट्यम नृत्य करत गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे? एकशे सत्तर तास.
दोनशे अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपक्रम उपग्रह निसार कधी प्रक्षेपित करण्यात आला? तीस जुलै दोन हजार पंचवीस. नुकतेच भारताच्या कोणत्या संस्थेने प्रलय बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? D R D O. Gauri म्हणजे गणगौर सण राजस्थानमध्ये प्रामुख्याने कोणत्या समुदायाद्वारे साजरा केला जातो? राजपूत आणि भिल्ल. दोनशे एकोणपन्नास नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात बुद्ध समन्वय दर्शन मंदिर व स्तूपचे अनावरण करण्यात आले? बिहार. झारखंड राज्य सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून काय केले? Mother Teresa Advance Health Clinic असे केले आहे. दोनशे एक्कावन्न नंबरचा प्रश्न बघा, मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात भारतातील पहिल्या हिंदी माध्यमातील एम बी बी एस कॉलेजची स्थापना कधी झाली आहे? जबलपूर. जगातील सर्वोत्तम पर्यटन स्थळांमध्ये कोणते शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर लंडन हे शहर पहिल्या क्रमांकावर आहे. दोनशे त्रेपन्न नंबरचा प्रश्न बघा, जगातील सर्वोत्तम पर्यटन स्थळांमध्ये भारताचे कोणते शहर पाचव्या स्थानावर आहे? जयपूर. दोनशे चोपन्न नंबरचा प्रश्न बघा आणि शेवटचा प्रश्न आहे हा, पाच वर्षाच्या अंतरानंतर भारताने कोणत्या देशातील नागरिकांना पर्यटक व्हिसा देणे पुन्हा सुरू केले? तर चीन या देशाला पुन्हा पर्यटक व्हिसा देणे सुरू केले आहे. बघा, तुम्हाला या अडीचशे प्रश्नांची चालू घडामोडीची पी डी एफ आपल्या गणित मंच या टेलिग्राम चॅनलवर मिळेल, जो की आता सध्या एक लाख अडुसष्ट हजाराचा चॅनल आहे. बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा आणि ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.